पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
Solapur Madha लोकसभेसाठी इच्छुक असलेले मोहिते पाटील यांना भाजपनं डावलत पुन्हा एकदा विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानं मोहिते पाटील नाराज होते. 2 दिवसांपूर्वी या नाराजीचं महानाट्य खुद्द भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांनाही अनुभवायला मिळालं होतं. यानंतर मोहिते पाटील यांची नाराजी भाजपाला परवडणारी नसल्याचं सांगत याबाबत पक्षश्रेष्ठींना बोलणार असल्याचं आश्वासन संतप्त मोहिते समर्थकांना दिल्यावर महाजन यांची सुटका झाली होती. अजूनही भाजपकडून मोहिते पाटील यांच्याबाबत अद्याप कोणताही निर्णय झाला नसला तरी धैर्यशील मोहिते पाटील यांनी आजपासून माढा लोकसभा मतदारसंघात अनौपचारिकरित्या प्रचाराला सुरुवात केली आहे. आज पहिल्याच दिवशी करमाळा तालुक्यात श्रीदेवीचा माळ, पोथरे, कामोणे, बिटरगावश्री, आळजापूर, खडकी, जातेगाव, पुनवर, वडगाव आणि मांगी या गावात गावभेट दौऱ्याला सुरुवात केली आहे. यंदा कोणत्याही परिस्थितीत लोकसभा लढवायची या मानसिकतेमध्ये असणारे मोहिते पाटील समर्थकांकडून शरद पवार यांची तुतारी घेण्याचा आग्रह सुरू असला तरी अद्याप मोहिते पाटील यांनी भाजप सोडण्याबाबत कोणतीही अधिकृत भूमिका घेतलेली नाही. असं असताना आजपासून धैर्यशील मोहिते पाटील यांना माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून दौऱ्यासाठी करमाळा येथून सुरुवात केली आहे. यामुळे भाजपच्या अडचणी वाढणार असून तातडीनं मोहिते पाटील प्रश्न सोडवला नाही तर पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, बारामती, सोलापूर आणि माढा या 4 लोकसभा मतदारसंघात मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागणार आहे. विजयसिंह मोहिते पाटील यांनी वसंतदादा पाटील यांच्यानंतर त्यांच्या गटाचं नेतृत्व केल्याने पश्चिम महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात आणि गावात मोहिते पाटील यांना मानणारा मोठा वर्ग आहे. शरद पवार यांच्यानंतर सर्वात जास्त कार्यकर्त्यांची फळी जपणारा नेता म्हणून विजयसिंह मोहिते पाटील यांची ओळख आहे. हेच गणित डोक्यात ठेवून थेट नरेंद्र मोदी यांना आणून 2019मध्ये मोहिते पाटील यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला होता. गेल्यावेळी पक्षाने दिलेला उमेदवार म्हणून रणजित निंबाळकर यांना मोठा विजय देऊन राष्ट्रवादीच्या हातातून हा मतदारसंघ मोहिते पाटील यांनी खेचून आणला होता.
यावेळी पहिल्यापासून मोहिते पाटील यांनी माढा लोकसभेवर दावा केल्यानंतर त्यांनाच उमेदवारी मिळेल अशी अटकळ बांधली जात होती. मात्र पक्षाने पुन्हा निंबाळकर यांनाच संधी दिल्याने मोहिते समर्थक नाराज झाले. यानंतर माढा आणि निंबाळकर यांना पाडा ही मोहीम समर्थकांनी सुरू केली. आता त्याचा पुढचा अंक म्हणून थेट मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार म्हणून गावभेट दौऱ्याला सुरुवात करून कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत. दुसऱ्या बाजूला माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या 6पैकी 5 आमदारांनी भाजपने दिलेले उमेदवार रणजित निंबाळकर यांनाच विजयी करण्याचा निर्धार काल रात्री टेंभुर्णी येथे झालेल्या बैठकीत व्यक्त केला. मोहिते पाटील यांच्या अकलूज येथील निवासस्थानी झालेल्या महानाट्याचा दुसरा भाग काल टेंभुर्णी येथे पाहायला मिळाला होता. खासदार रणजित निंबाळकर यांनी बोलावलेल्या बैठकीस माळशिरस भाजप आमदार राम सातपुते, माण खटाव भाजप आमदार जयकुमार गोरे, सांगोला शिवसेना आमदार शहाजीबापू पाटील, माढा राष्ट्रवादी आमदार बबनदादा शिंदे, करमाळा आमदार संजय मामा शिंदे यांच्यासह लोकसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी सहभागी झाले होते. यामुळे मोहिते पाटील विरुद्ध मतदारसंघातील बहुतांश आमदार असे चित्र असताना भाजपसमोर मोठा पेच उभारला आहे. मोहिते पाटील नाराज झाले तर याचा दणका माढा व सोलापूर या जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघाला बसणार असून याशिवाय बारामती, सातारा, सांगली आणि कोल्हापूर याही लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटील यांची नाराजी भाजपाला अडचणीची ठरू शकणार आहे. मोहिते पाटील यांनी यापूर्वी माढा आणि सोलापूर हे दोन्ही लोकसभा मतदारसंघात विजय मिळवून दाखवला होता. शेजारचा बारामती मतदारसंघातही मोहिते पाटील यांचा मोठा कार्यकर्ता आहे. याशिवाय सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे येथेही मोहिते पाटील यांच्या संस्थांचे जाळे आणि मोठा कार्यकर्ता संच असल्याने एक मोहिते पाटील पश्चिम महाराष्ट्रात भाजपाची डोकेदुखी वाढवू शकणार आहेत. यामुळे सर्व घडामोडींवर शरद पवार यांचे बारीक लक्ष ठेवले असून भाजपने डावलल्यास मोहिते पाटील यांच्यासारखा दुरावलेला मोठा नेत्यात हातात तुतारी देऊन पश्चिम महाराष्ट्रात भाजपाला अडचणीत आणायची संधी पवार सोडणार नाही, याची जाणीव भाजपाला असल्यानेच गिरीश महाजन यांनी मोहिते पाटील यांची नाराजी भाजपाला परवडणारी नसल्याचे सांगितले आहे. आता निर्णय भाजपाला घ्यायचा असून मोहिते पाटील यांनी आता थेट गावभेटीतून बंडखोरीचे संकेत दिले आहेत.